नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर सोलापूर या ठिकाणचे असलेले बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात काय नक्की बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. परिचयावरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 130 नगांची आवक आहे. 2500 क्विंटलची आवक कांदा आणि या ठिकाणी आवकेमध्ये झालेली आहे. तर या ठिकाणी उन्हाळा कांदा कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4800 रुपयापर्यंत चालू आहे आणि सरासरी 4550 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केट यार्डात चालू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकीत आणि भावात फार मोठा आज या ठिकाणी बदल नाही आहे, परंतु कमीत कमी आणि जास्तीत दरात मोठी तफावत आज बघायला भेटत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये 160 कांदा गाड्यांची आज आवक दिलेली आहे. या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी ही आवक आहे 160 कांदा गाड्यांची आणि पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी आज 23 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. आवकेत या ठिकाणी वाढ आहे एकंदरीत पांढऱ्या आणि उन्हाळा कांद्यासाठी आणि लाल कांदासुद्धा मार्केटमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात येण्यास सुरुवात आता सध्या झालेली आहे. आणि हे होती लासलगाव आणि सोलापूर या ठिकाणी कांदे आवकी संदर्भातील आणि भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट. सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब.